मित्रांनो, टार्झन the wonder car आणि वॉन्टेड चित्रपटातील ही ॲक्ट्रेस तुम्हाला आठवतच असेल. या ॲक्ट्रेसचं नाव आहे आयेशा टाकिया. मित्रांनो, एकेकाळी बॉलिवूडमधील सर्वांची क्रश मानली जाणारी ही अभिनेत्री होती. मेरी चुनरी उड उड जाए या म्युझिक व्हिडिओमधून ती प्रसिद्ध झाली होती आणि त्यानंतर Tarzan the wonder car, wanted आणि पाठशालासारख्या चित्रपटामधून तिने बॉलिवूडमध्ये स्वतःच्या अभिनयाची छाप सोडली होती. अतिशय चांगल्या करिअरची सुरुवात होऊन अगदी वयाच्या 25व्या वर्षी तिने हे bollywood सोडण्याचा निर्णय घेतला आणि तिच्या आयुष्यामधील वाद, करिअर आणि त्यानंतर सोशल मीडियावर तिने टाकलेल्या फोटोजमधून तिच्या प्लास्टिक सर्जरी संबंधीच्या चर्चांना पूर्ण इंटरनेटवर उधाण आलं होतं. तर चला या सगळ्या गोष्टी पटापट समजून घेऊया. मित्रांनो, आयेशाचा जन्म 1988मध्ये मुंबईमध्ये झाला होता. ती केवळ 15 वर्षाची होती तेव्हापासूनच तिने तिच्या मॉडेलिंग करिअरची सुरुवात केली होती. सुरुवातीला अनेक जाहिरातीमध्ये तिने काम केलं आणि त्यात I am the Complan girl ही जाहिरात खूपच लोकप्रिय झाली होती. त्यानंतर फाल्गुनी पाठकच्या मेरी चुनरी उड उड जाए या गाण्यामध्ये ती दिसली आणि या गाण्यामुळे तिला रातोरात खूप मोठी पॉप्युलॅरिटी मिळाली आणि या गाण्याच्या यशानंतर तिला बॉलिवूडमधून मोठमोठ्या चित्रपटांच्या ऑफर येऊ लागल्या. 2004मध्ये टार्झन the wonder car या चित्रपटातून तिने बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. हा चित्रपट त्यावेळेस बॉक्स ऑफिसवर म्हणावा तेवढा चालला नव्हता, मात्र तिच्या अभिनयाची आणि तिच्या सौंदर्याची चांगली चर्चा झाली होती. त्याच वर्षी तिने दिल मांगे मोर या शाहिद कपूरच्या चित्रपटामध्येही काम केलं होतं. पुढील काही वर्षात तिने अनेक चित्रपट केले, त्यापैकी बरेचसे मल्टीस्टारर चित्रपट होते. मात्र 2009 साली तिचं नशीबच बदललं. 2009ला सलमान खानच्या वॉन्टेड या चित्रपटामध्ये तिला प्रमुख भूमिका मिळाली आणि हा चित्रपट सुपर डुपर हिट ठरला. सलमान खानच्या करिअरचा हा मोठा कमबॅक चित्रपट मानला गेला आणि सोबतच आयेशालाही खूप मोठी प्रसिद्धी ह्या चित्रपटाने मिळवून दिली. मात्र मित्रांनो, याचवेळी आयेशाने फरहान आझमी नावाच्या एका व्यावसायिकाशी लग्न केलं. लग्नाच्या आधी जवळपास 5 वर्षापासून त्यांचं दोघांचं नातं होतं. लग्नानंतर तिच्या धर्मपरिवर्तनाबद्दलच्या बातम्या बाहेर येऊ लागल्या आणि विविध ठिकाणाहून तिच्यावर खूप टीकासुद्धा झाली. मात्र तिने स्वतः सांगितलं की ती मिक्स कल्चरच्या कुटुंबातून आली आहे, त्यामुळे तिला धार्मिक बंधनं वगैरे नाहीत. त्यानंतर 2010मध्ये तिने पाठशाला आणि 2011मध्ये मोडसारख्या चित्रपटामध्ये काम केलं. मात्र हे दोन्ही चित्रपट बॉक्स ऑफिसवर चालले नाहीत आणि इथूनच तिच्या अभिनयाला ब्रेक लागला. 2013मध्ये तिला एक मुलगा झाला आणि तिने तिचं पूर्ण लक्ष तिच्या कुटुंबाकडे दिलं. मात्र मित्रांनो, 2017मध्ये एका फॅशन इव्हेंटमध्ये तिचे फोटो व्हायरल झाले. त्या फोटोमध्ये तिचा चेहरा प्रचंड बदलल्यासारखा दिसत होता, अगदी ती ओळखूसुद्धा येत नव्हती. आणि मग सर्वत्र इंटरनेटवर आणि टीव्हीवर तिने प्लास्टिक सर्जरी केल्या असल्याच्या बातम्या येऊ लागल्या. काही मीडिया प्लॅटफॉर्मने तिचे फोटो एडिट करून अजून जास्त विचित्र दाखवले, त्यामुळे ही ट्रोलिंग अजूनच वाढत गेली. तिने तिच्या चेहऱ्यावर लिप फिलर किंवा बोटॉक्स सारख्या गोष्टी केल्याचं सोशल मीडियामध्ये बोललं जाऊ लागलं. आता मित्रांनो, एवढी सगळी ट्रोलिंग झाल्यानंतर सुद्धा तिने कधीही हे मान्य केलं नाही की तिने चेहऱ्यावर काहीतरी केलं आहे म्हणून. त्यानंतर मित्रांनो, तिने 2024मध्ये तिच्या इंस्टाग्रामवर तिचे काही फोटो टाकले होते आणि ते फोटो पाहून तिच्या चाहत्यांना आश्चर्याचा धक्काच बसला.
ती प्रचंड वेगळी आणि एखाद्या बाहुलीसारखी दिसत होती आणि तिच्या या लुकवरून सोशल मीडियावर परत एकदा ट्रोलिंग चालू झालं. आता या ट्रोलिंगला उत्तर देण्याऐवजी तिने ते फोटो आणि तिचं इंस्टाग्राम अकाउंट डिलीट करून टाकलं. तर मित्रांनो, अशा प्रकारे एका bollywoodच्या नितांत सुंदर आणि एकेकाळी कित्येक लोकांच्या क्रश असलेल्या अभिनेत्रीने स्वतःच्या चेहऱ्याची पूर्णपणे वाट लावून घेतली. मात्र मित्रांनो, bollywoodमध्ये प्लास्टिक सर्जरी करणं किंवा चेहऱ्यावर विविध गोष्टी करणं, दातावर, गालावर किंवा नाकाची सर्जरी करणं या गोष्टी खूप कॉमन झाल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा.